एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले नगरपंचायतीनं नगरपंचायत हद्द आणि बाजारतळावरील अतिक्रमण हटवली आहेत. अकोले शहराची लोकसंख्या, पादचारी, वाहनचालक आणि छोटे मोठे व्यावसायिक यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होतोय. छोट्या मोठ्या अपघातांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. वारंवार रस्त्यांच्या कडेला ठाण मांडून बसणाऱ्या व्यावसायिकांना नगरपंचायतीनं कल्पना देऊनही अतिक्रमणामध्ये दिवसागणिक वाढ होतीये. अखेर नगरपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं पंधरा दिवसांपूर्वी अकोले नगरपंचायत हद्दीतील रस्त्यांवरील आणि बाजारतळावरील व्यावसायिकांना अतिक्रमण हटवण्याच्या नोटिसा दिल्या गेल्या होत्या. त्या नोटिसांकडे दुर्लक्ष झाल्यामुळं अखेर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपंचायतीच्या वतीनं नवलेवाडी, शेकईवाडी, कारखाना रोड, देवठाण रोड, अकोले नगरपंचायत हद्दीतील अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली गेली आणि ही अतिक्रमणं हटवली गेली आहेत.
शेतकऱ्यांना आहे ना, हे व्यापारी जमून देते नाही. व्यापाऱ्याला पहिले वट्टे वाटून दिले नगरपंचायत नाही का, आणि मग परत नंतर चार पाच जणांनी खाली शेतकऱ्यांमध्ये प्रवेश केला. हळूहळू सगळेच नाही का शेतकऱ्यांमध्ये आले बसायला. आमचं एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांची सेपरेट लाईन असावा, व्यापाऱ्यांची सेपरेट असावा, असं आहे. श- शेतकऱ्यांना अन्याय झाला का असं नाही का. आणि नगरपंचायतवाल्यांनी यांना व्यापाऱ्यांना अगोदर पण हे केलं होतं, वॉर्निंग दिली होती का बसू नका, बसू नका, आहे का नाही. तर आम्ही शेतकरी कसं आहे, जेव्हा माल पिकतो तेव्हाच येतो ना, बारा महिने येऊ शकत नाही शेतकरी. शेतकरी जेव्हा येतो त्याला ती जागा मोकळी पाहिजे नाही का. पण मग हे शेतकरी आप आपल्याला आपला माल व्यापाऱ्यांपाशी व्यापारी ठेवून देते नाही. आणि कशा व्यापाऱ्यांचं काय आहे, सेपरेट लाईन असावा असं.
अकोले शहरातलं जे अतिक्रमण आहे, जे टपऱ्या आहेत, फ्लेक्स आहेत, त्याच्यानंतर बोर्ड आहेत, ते सगळे आम्ही पी डब्ल्यू डी, नगरपालिका, त्याच्यानंतर तहसील तहसील ऑफिस यांच्या संयुक्त कार्यवाहीतून आम्ही आज काढतोय ते. यांना अतिक्रमणधारकांना आम्ही पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिली होती, पहिली नोटीस. त्याच्यानंतर सात दिवसाची मुदत दिली होती. सात दिवसापर्यंत त्यांनी काही काढलं नाही. सात दिवसानंतर परत आम्ही त्यांना मुदत दिली सात दिवसाची. दोन नोटीस दिल्यानंतर आम्ही दोन दिवस दवंडी पिटवली नगरपालिकेने आणि त्यानंतर ही कार्यवाही करण्यात येत आहे. त्याच्यामुळे रस्ता जरा मोकळा होईल आणि रहदारीला अडचण होणार नाही. अकोले शहरातून बाहेर जाण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्यामुळे आणि इथं नेहमी अपघाताचं प्रमाण थोडंफार वाढलेलं होतं, तर त्या याच्यामुळे आम्ही हा संयुक्त निर्णय घेतलेला आहे आणि आज रोजी ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे.
आज अकोले शहरामध्ये अकोले नगर पंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालय व पोलीस विभागामार्फत अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये मेन रस्त्यावर अनधिकृत प्रते गाड्या लावून ट्रॅफिकला अडथळा निर्माण करणारे विविध व्यापारी तसेच नगरपंचायतच्या बाजारतळावरील अतिक्रमण हटवण्यात आले.
अ, या ज्या छोटे मोठे व्यावसायिक आहे यांना पालिकेच्या माध्यमातून किंवा पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून नोटीस देण्यात आली होती.
यांना पंधरा दिवसांपूर्वी नोटीस देण्यात आली.
मग पंधरा दिवसापूर्वी नोटीस देण्यात आल्यानंतर त्याला अ, कालावधी किती देण्यात आला?
पंधरा दिवसांचा.
अ, त्यानंतर मग पालिकेने तारीख दिल्यानंतर त्यावेळेसच कारवाई करण्यात आली.
तारीख दिल्यानंतर दोन दिवस अनाउन्समेंट केली गेली, त्यानंतर कारवाई केली.
अ, आता जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना असं वाटतं की आपला उदरनिर्वाहाचं साधन हिरावलं गेलेलं आहे, तर यांची पर्यायी व्यवस्था म्हणून पालिकेच्या माध्यमातून करणार आहात.
शहरातील रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही अशा प्रकारे सर्वांना जागा देण्याबाबत नियोजन करण्यात आले.
या कारवाईत छोटे मोठे स्टॉल जे फुटपाथवर ठाण मांडून बसलेले होते, त्याचबरोबर फळ विक्रेते, चहा भेळ विक्रेते आणि छोट्या मोठ्या टपऱ्याही हटवल्या गेल्या. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी पंकज गोसावी, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले, नगरपंचायतीचे पदाधिकारी, कर्मचारी तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मंगेश चव्हाण, शाखा अभियंता राहुल पाचोरकर यांसह कर्मचाऱ्यांनी ह्या अतिक्रमण हटावचा छडा लावलाय. तर छोट्या छोट्या व्यावसायिकांनी अतिक्रमण हटवल्याप्रकरणी तीव्र संताप व्यक्त केलाय आणि आमचं पुनर्वसन करावं अशी मागणी केली आहे. Bharat Reghate, C news Marathi, Akole. Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.